नमस्कार, मी शुभश्री. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत ओव्ह्युलेशन म्हणजे काय आणि ओव्ह्युलेशन ट्रॅक करणं pregnancy साठी किती महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपण पाहणार आहोत सीड सायकलिंग, जे आपल्याला हॉर्मोन बॅलन्स करायला नक्की मदत करते. आता सगळ्यात पहिले तर आपण पाहणार आहोत ओव्ह्युलेशन म्हणजे काय. तर जर तुमचं पिरियडचं सायकल बरोबर 28 दिवसांचा असेल तर साधारणपणे 14व्या दिवशी तुमचं ओव्ह्युलेशन झालेलं असतं. तर ओव्ह्युलेशनमध्ये नक्की काय होतं, फॉलिकल्स जे असतात ते रप्चर होतात आणि एग रिलीज होतात. हे रिलीज झालेले एग जे असतात ते फॅलोपियन ट्यूबमध्ये जातात. एग रिलीज झाल्यानंतर ना 12 ते 24 तासांचा कालावधी हा नॅचरल कन्सेप्शनसाठी सगळ्यात बेस्ट मानला जातो आणि तुमचे naturallyconceive होण्याचे चान्सेस देखील याच काळामध्ये भरपूर वाढतात. आता ओव्ह्युलेशन झाले हे आपण कसं ओळखायचं, तर बाजारामध्ये pregnancy किट सारखेच ओव्ह्युलेशन किट देखील उपलब्ध होतात. त्याने तुम्ही तुमचं ओव्ह्युलेशन ट्रॅक करू शकता. जर तुम्ही तुमच्या बॉडीबद्दल जास्त जागरूक असाल तर तुम्हाला नॅचरली देखील कळू शकतं की कसं ओव्ह्युलेशन झालेलं आहे. तर तुमच्यामध्ये व्हाईट डिस्चार्ज वाढतो आणि जो पिरियड लाईक क्रॅम्प्स होतात ओटीपोटामध्ये आणि बेसल बॉडी टेम्परेचर जे असतं ते इन्क्रीज होतं. आता आपण पाहणार आहोत सीड सायकलिंग. सीड सायकलिंग म्हणजेच काय, जर आपले मेन्स्ट्रुअल जे फेजेस असतात त्यामध्ये 4 प्रकारच्या फेजेस असतात. त्यामध्ये menstrual phase, ovulation phase, follicular phase, luteal phase अशा वेगवेगळ्या प्रकारच्या फेजेस असतात. त्यामध्ये जर आपण ह्या सीड खाल्ल्या तर आपलं हॉर्मोन बॅलन्स व्हायला मदत होते. तर त्यातलीच पहिली महत्त्वाची सीड म्हणजेच फ्लॅक्स सीड. फ्लॅक्स सीड म्हणजेच काय, तर जवसाच्या बिया. ह्या आपण आपल्या मेन्स्ट्रुअल फेज म्हणजेच पिरियडच्या 1 ते 5 दिवसांमध्ये खाल्ल्या तर आपली फर्टिलिटी इम्प्रूव्ह होते, ओव्ह्युलेशनचे चान्सेस वाढतात आणि आपली जी इन्फर्टिलिटी असते ती कमी होते. आणि जर आपल्या मेलमध्ये स्पर्म क्वालिटीचा इश्यू असेल तर ह्या सीड जर त्यांनी खाल्ल्या तर स्पर्म क्वालिटी इम्प्रूव्ह व्हायला देखील मदत होते. तर दुसरी महत्त्वाची सीड म्हणजेच पंपकिन सीड. आता पंपकिन सीड म्हणजेच काय, तर भोपळ्याच्या बिया. तर त्या आपण आपल्या पिरियडच्या 6 ते 11व्या दिवसामध्ये खाल्ल्या तर आपल्याला आपलं एग जे असतं ते फॉलिकल्स चांगले ग्रो व्हायला मदत होते. AMHची प्रोजेस्टेरॉनची लेवल वाढवते, त्यामुळे आपलं पिरियडचं सायकल रेग्युलर होतं आणि आपले इम्प्लांटेशनचे चान्सेस देखील वाढवतो, ओव्ह्युलेशन प्रॉपर करतं.
आता तिसरी महत्त्वाची सीड म्हणजे सनफ्लावर सीड. ही म्हणजे सूर्यफुलाच्या बिया. ह्या आपण आपल्या ओव्ह्युलेशन फेज म्हणजेच पिरियडच्या 12 ते 17व्या दिवसामध्ये खाल्ली तर आपल्याला इम्प्लांटेशनचे चान्सेस जास्त वाढतात. युटेराईन लाईन असतं ते ठीक करायला ते जास्त मदत करतं आणि जर आपल्यामध्ये इन्फर्टिलिटीचे काही इश्यू असतील तर ते सॉल्व्ह व्हायला मदत होतं. आणि आपल्याला फोलेटचं याच्यामध्ये प्रमाण असल्यामुळे आपल्याला पिरियड्स जे येतात त्याच्यामध्ये जे क्रॅम्प येतात, दुखतं, तर ते कमी होतं. आता चौथी महत्त्वाची सीड म्हणजे सीसमे सीड, म्हणजेच आपल्या तिळाच्या बिया. ह्या आपण आपल्या पिरियडच्या 17व्या ते 28व्या दिवसापर्यंत खाल्ल्या तर आपली जी इंडोमेट्रियल लाईन असते म्हणजेच आपली युटेराईन लाईन ती ठीक करते आणि इम्प्लांटेशनचे जास्त चान्सेस असतात ते वाढवतात. ओव्ह्युलेशन देखील ह्याने प्रॉपर होतं. एग जे असतात ते प्रॉपर ग्रो होतात, त्यामुळे आपल्याला नॅचरल कन्सेप्शन व्हायला मदत होते. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि तुमच्या मनात देखील काही प्रश्न असतील तर ते मला कमेंटच्या माध्यमातून विचारा. मी तुम्हाला त्याचे उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.